shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे शहर अध्यक्ष माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यासह पाच जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपहरण करून मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवींद्र रामराव शेळके यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. फिर्यादी रवींद्र रामराव शेळके माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्याकडे दहा वर्षापासून चार चाकी वाहनांवर चालक म्हणून काम करत होते. चिखली येथे एका महिलेबरोबर बळजबरीने फोटो काढून नोटरी आणि कागदपत्रांवर बळजबरीने सह्या घेतल्या असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी माजी महापौर अभिषेक कळमकर, मच्छिंद्र झेंडे, लालू उर्फ अभिषेक जगताप तसेच एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अडतीस वर्षीय विवाहित महिलेच्या घरी जाऊन तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करीत विनयभंग करून शिवीगाळ मारहाण केली तसेच धमकी दिल्याची घटना माळीवाडा परिसरात घडली. याबाबत पीडित महिलेने कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्याने आवाज देऊन फिर्यादी यांना बाहेर बोलवले. फिर्यादी या बाहेर आल्या असता तू मला खूप आवडतेस, माझे तुझ्यावर प्रेम आहे असे बोलल्याने फिर्यादी महिलेने त्यास नकार दिला. याचा राग येऊन नागपुरे यांनी फिर्यादीस शिवीगाळ केली. त्यावेळी फिर्यादीची आई मध्ये आली असता त्यांना देखील शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अविनाश नागपुरे याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरून दोघांनी धारदार शस्त्र व लाथाबुक्क्यांनी हल्ला करत शिवीगाळ व दमदाटी केली. यामध्ये दोन तरुण जखमी झाले आहेत. ही घटना भिंगार येथील विजय लाईन चौकाजवळील ओमकार कॉम्प्युटर समोर दहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी फौजान अख्तर सय्यद यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी फैजान सय्यद व त्यांचा मित्र जिशान अन्सार शेख याच्यावर सोहेल उर्फ टायगर शेख व अल्तमश पठाण या दोघांनी जुन्या वादातून अचानक हल्ला चढवला. कार पार्किंगच्या वादातून पूर्वी भांडण झाले होते. त्याच कारणावरून राग मनात ठेवत पंधरा मे रोजी रात्री सोहेल शेख व अल्तमश पठाण यांनी फैजान सय्यद व जिशान शेख यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.
सकाळच्या सुमारास फिरायला गेलेल्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दीड तोळ्याचे गंठण दोन अनोळखी दुचाकीस्वारांनी हिसकावून नेले. शनिवारी सकाळी पावणे सहाच्या सुमारास खामकर गिरणीच्या दौंड रस्त्यालगत झालेल्या बोर्डजवळ ही घटना घडली. चोरट्यांनी त्यांना पत्ता विचारण्याचा बहाणा करून दागिने ओरबाडले. कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्या विजय पटेकर यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील सूर्यनगर परिसरातील रहिवासी मागील पाच ते सहा महिन्यांपासून दूषित व मौला मिश्रित पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त झाले आहेत. या दूषित पाण्यामुळे परिसरातील उलटी, जुलाब, गॅस, कावीळ यांसारख्या आजारांनी नागरिकांना ग्रासले आहे. या गंभीर समस्यांबाबत महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही, असा आरोप रहिवाशांनी केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.